एकदा जोरदार टाळ्या होत्या आणि या ताईचा सत्कार झालेला आहे. ताईला विनंती करतो की या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करावं. खराडे ताई.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे कळंब कृषी प्रदर्शन येथे. हा आहे यारा कंपनीचा स्टॉल. आपल्याला साहेब यारा कंपनीचे सगळ्या प्रोडक्टविषयी माहिती देतील.
नमस्कार, मी आबासाहेब जाधव, यारा कंपनीचा प्रतिनिधी. आज या ठिकाणी आपण याराच्या स्टॉलवरती आला आहात. तर मी थोडक्यात तुम्हाला सांगेन की यारा ही एक खत कंपनी आहे, युरोपियन बेस कंपनी आहे, नॉर्वे देशाची कंपनी आहे. न्यूट्रिशन पार्टमध्ये खतामध्ये सगळ्या प्रकारचे ग्रेड्स याराकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये जर बघितलं, यारा मिला, यारा लिवा, यारा टेरा आणि यारा रेगा, यारा विटा असे ब्रँड नेम आहेत. यारा मिला जे आहे ते सॉईल ऍप्लिकेशनसाठी आपल्याला द्यायचं आहे. तुमचं ऊस असेल, भाजीपाला असेल, फळपीक असेल, यारा मिला कॉम्प्लेक्स आणि यारा लिवा नायट्राबो हे आपल्याला जमिनीतनं द्यायचं आहे. त्याचबरोबर यारा टेरा जे आहे ते पूर्णपणे वॉटर सोल्युबलची एक प्रीमियम क्वालिटीची वॉटर सोल्युबलची रेंज आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पासून ते 1261, 5234, 13045, 0050 ह्या रेंज येतात. यारा रेगा ह्या एक नवीन युनिक अशा ग्रेड आहेत याराच्या, ज्याच्यामध्ये ते ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये ठिबकच्या ग्रेड आहेत. प्रत्येक दाण्यामध्ये त्याच्याही 8 घटक आहेत. यारा विटा जे आहे ते फॉलियर मायक्रोन्युट्रिएंट रेंज आहे. त्याच्यामध्ये आपण याराविटा सेनिफॉस, याराविटा बर्ड बिल्डर, याराविटा जिन ट्रॅक, बोर ट्रॅक, बायोस्टिम्युलंट, एजी बूस्ट, बायोट्रॅक हे असे पूर्ण प्रोडक्ट येतात. तर हे पूर्णपणे फवारणी आपल्या कळंब भागामध्ये किंवा धाराशिव बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीन असेल, राजमा असेल, हरभरा असेल, भाजीपाला असेल किंवा ऊस असेल, ह्या प्रत्येक पिकावरती लोकांच्या मध्ये एक विश्वसनीय गुणवत्तापूर्ण असा प्रोडक्ट असलेले याराचे प्रोडक्ट हे प्रत्येक लोक आवर्जून हे विचारतात, माहिती आहे आणि प्रोडक्ट हे त्यांच्या त्यांच्या मार्केटमधनं खरेदी करतात. तर निश्चितच मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण याराच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तसेच आपल्या प्रत्येक भागामधल्या प्रत्येक मार्केटमध्ये, प्रत्येक तहसीलमध्ये याराचे ऑथराइज डीलर हे तिथे आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून आपण आपल्या शेती पिकामध्ये खत व्यवस्थापन याराचं उत्पादन वापरून आपण आपल्या पिकाचं उत्पादन हे वाढवू शकतो. धन्यवाद.
मनोमंथ वारामुळे त्यांना भरून द्यावा म्हणून सुंदर असं सुगम संगीत जर लावण्यात आलं तर फार चांगलं होईल.
असा व्हिडिओ.
नाही हो, म्हणजे कसं ते आमच्यापाशी वाजायची मशीन आले नाही, वावरानं घरी ठेवून आले. तर पैसे टाकले नाही वाजत.
तेल बघा, तेलाची धार बघा. आपलं संपलं, शेजारच काढा.
गडबड ठिकाणी असेल ते आपण चावून घ्यायचं, वास घ्यायचा नाही, चावून खायचं. वनस्पती आहे, आपण आंबा वगैरे खातो नाही, या फळ.
नमस्कार, मी सचिन डेक्कन फार्म्स आहे. आपली वानेवाडी ॲग्रो सोयाबीन कंपनी. आपल्याकडे सोयाबीनच्या 15 प्रकारच्या बियाणं तयार होतं, जे की आपल्या लोकल शेतकऱ्यांना फायदा आहे. 753, 726, 992 अशा अशा प्रकारचे आपण 12 व्हरायटीचं बियाणं तयार करतो आणि आपण इतर दुकानापेक्षा डायरेक्ट कंपनी असल्यामुळे योग्य दरामध्ये शेतकऱ्यांना देतो. ज्या बॅग दुकानात किंमत 2500 आहे, ती बॅग आपल्या शेतकऱ्यांना 2100-2200 रुपये देतो. आपल्याकडे सोयाबीन, राजमा, हरभरा या तीन प्रकारची खरेदी केली जाते. आपण सोयाबीनचे तेल करतो, हरभऱ्याचे आपण आपले डाळ हे करतो. आपले स्वतःचा प्रोडक्ट आहे. आपण ही डाळ तयार करतो, सॉल्टेक्स प्लस पॉलिश दोन प्रकारचे आपल्याकडे डाळ आहे. आपण ही डाळ तयार करतो आणि ही शेतकऱ्यांना 170 रुपये प्रति किलो आपण शेतकऱ्यांना देतो. आपण जर बाहेर दुकानामध्ये गेले तर ह्या डाळीची किंमत आहे 120, 130 रुपये किलो, पण आपण होलसेल दरामध्ये शेतकऱ्यांना 71 रुपये किलो देतो. धन्यवाद.
कृषी प्रदर्शन 26 जानेवारी असे आहे.
चांगलं
या तीव्र अडचणीत
चला, माहिती सांगता येईल व्हिडिओ बनवले.
अर्ज दाखल झालेले आहेत आणि
बरोबर आहे, ते आपल्या राष्ट्राला आहे, ते राहणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून हे सगळे आंदोलन करत शेतकरी फॉरेवर सातत्यानं काही ना काही करत असतात. त्यातलाच हा एक भाग. आणि आत्ता ह्या सीझनमध्ये असं सांगतो, उत्तम प्रकारच्या बियाण्याची खूप मोठा असेल आणि महाराष्ट्राला धन्यवाद.
गोपाळ धन्यवाद. अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. निश्चितपणे राज्यातलं एक टॉपमोस्ट कृषी प्रदर्शनाचं फ्रेश फॉरेवर फाउंडेशन या प्रदर्शनाला मान सन्मान मिळाला हे मात्र निश्चित आहे, कारण निमंत्रण संस्था हे त्यापैकीच आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका सन्माननीय सौ आशा भोळ मॅडमचे सत्कार करण्यासाठी मी टेंबे सरांना विनंती करतो की उभं सरांचा आपण सत्कार करावा. टेंबे सरांना या ठिकाणी भाव आहेत. उत्कृष्ट शेतकरी, बांधावर न जाता ते शेतामध्ये काम करून पण ते शेतकरी आहे. खूप मोठं
थोडं बारीक येणे त्यापेक्षा.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेली सर या
जवळपास एक वर्ष चर्चा झाली, तर त्या जास्तीचं काही निघालं नाही. पण आम्ही छोटे छोटे प्रयत्न केले की आपण गेल्या वर्षी आम्ही प्रयत्न केला आणि
चला.
एवढं सक्सेस झालं पाहिजे, उलट उद्या सगळ्या देशावरती खूप आवडेल.
हां,
त्याच्यानंतर हे
चल.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वातावरणामध्ये आणि सत्वराज उस्मानाबाद आणि सौंदर्य असल्यासारखं
हं.
सगळ्या वातावरणामध्ये गरीब शिमला सगळ्या माणसाच्या माध्यमातून
सगळं येतंय बाबा.
त्याचा पाठपुरा बरोबर असा का होता आपण
उठा.
आपण असं पाठवलं अशी परिस्थिती आणि खरोखर ही परिस्थिती जर आपल्याला करायची असेल तर काय केलं पाहिजे? हे फक्त.